महेश कोंबड्यांना दररोज खाना घालतो, त्याच्यामुळे आपण इथे पाहू शकता कोंबड्या बघा त्याच्या कशा पाठोपाठ जात आहेत.
पुरा काजू भरलेला आहे. पंधरा दिवसात त्याला चांगल्या बिया येतील. हे बघा. तर आंबोलीला आपला s for satish आणि kokanchi anjali ह्या आंबोलीच्या गाव हे आंबोलीच्या गावात राहतात. तर तिथून एक किलोमीटरवर त्यांचं गाव आहे आणि आमचं गाव इथूनच जवळच आहे, अर्धा किलोमीटर जावळे गाव आहे.
मित्रांनो, ही आमची छोटीशी मनी म्याव, खूप साधी भोळी आहे बिचारी आणि शांत आहे, जास्त अग्रेसिव्ह अग्रेसिव्ह पण नाही आहे. मग आता मी त्याच्याबरोबर खेळतोय, पण काहीही करत नाही. तर आत्ता आपण आहोत आमच्या मंगिलदारा म्हणजेच मागचं अंगण आणि ही आहे ते केळी.
तर आता आपण आहोत आमच्या मंगिलदारा. इथे आपण पाहू शकता आमची इथे केळी आहे आणि एक केळी पसावले. हे बघा, उद्या कापणार आहोत त्यातली. आणि काय काय आहे आपण पाहू शकता इथे मंगिलदारा इथे आहे. तर मित्रांनो, हा पाहू शकता, हा कढीपत्ता आहे. आपण जो भाजीमध्ये मटणामध्ये किंवा कढीपत्ता टाकतो ना फोडणीसाठी, तो हा कढीपत्त्याचं झाड आहे मोठं. इथे छोट्या छोट्या माळी पण जगलेल्या आहेत. खाली सुद्धा एक केळ आहे. नारळ होता तो तोडून टाकला. नारळाचं झाड होतं मोठं. चक्रीवादळामुळे आहे ना खूप त्रास होतो, म्हणून घराच्या आजूबाजूला मोठी झाडं लावायची नाही, म्हणून तो आम्ही तोडून टाकला. आणि इथे एक आंब्याचं झाड आहे, हे बघा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता आलो माझ्या कोकणातल्या गावामध्ये. तर आता आम्ही जात आहे पोल्ट्रीवर आणि ते सोबत आहे वैभव. तर आता वैभव घेऊन जात आहे पोल्ट्रीवर, तिथे आपल्याला बरंच काही छान छान असं पाहायला मिळणार आहे. तर चला आता आपण पुढे जाऊन ओपन पोल्ट्री एक्सप्लोअर करूया.
तर आता आपण आलो सुभाषदादांच्या बागेमध्ये आलो. तिथं आपण पाहू शकता नारळाची झाडं आहेत आणि आतमध्ये कोंबड्यासुद्धा फिरत आहेत. हे बघा, इथे छोटी छोटी सुद्धा नारळ आहेत आणि कोंबड्या मुक्तपणे संचार करत आहेत. इथे त्यांचा आधी पोल्ट्री फार्म होता, आता त्यांनी ओपन पोल्ट्री फार्म इथे चालू केलेला आहे. इथे बघा, आपण पाहू शकता कडकनाथ सारख्या कडकनाथ सारख्या कडकनाथ सारख्या पण इथे कोंबड्या आहेत. हे बघा, इथे कोंबडीची पिल्लं आणि या आवाराला पूर्ण जाळीचा कंपाऊंड लावलेला आहे. इथे पाहू शकता एक अननस बघा फुललेला आहे, बघा कसा लाल लाल दिसतोय. दुसरा अननस बघू शकता, मोठा झालेला आहे. मित्रांनो काजूला मोहर आलाय, आपण पाहू शकता. हे बघा बऱ्यापैकी काजूला मोहर आलाय आणि काजूच्या बिया सुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि वरती नारळ खूप अशी झालेली आहेत. हा बघा नारळ पाडतोय कसा, गरकोने नारळ पाडतोय. पाडला का? इथे बघा या बा बागेमध्ये आपण पाहू शकता इथे खाट पण ठेवलेली आहे आणि इथे फणसाचं झाड आहे. हे बघा बेचकी, हे बेचकी पक्षी मारण्यासाठी असते बेचकी, खास करून गावी वापरतात ही बेचकी.
इथे एक डाव्या साईडला आपण पाहू शकता कोंबड्यांसाठी एक शेड बनवलेला आहे. म्हणजे संध्याकाळ झाली की कोंबड्या तिथे रिघायला जातात आणि या कोंबड्या मुक्तपणे संचार करतात तिथे.
आता आपण बघू शकता कोंबड्या बघा कशा पळापळा आल्या खाना खाण्यासाठी, भारी. <laughs>
महेश कोंबड्यांना दररोज खाना घालतो, त्याच्यामुळे आपण इथे पाहू शकता कोंबड्या बघा त्याच्या कशा पाठोपाठ जात आहेत.
हे बघा खाना घालण्याची सिस्टमॅटिक पद्धत, सगळ्यात तुटून पडल्या कोंबड्या. ह्या कडकनाथचा प्रकार आहे का रे? दोन आहेत ना, वाटतात तसे अधूनमधून. हे बघा इकडे पण. अरे एक कोंबडी गेटच्या बाहेर गेले.
हो गेले ते येईल. हा खाद्य आहे ना, हा लवकर संपवतात हा.
हा हा ना,
आता भात घातला म्हणून पाच मिनिटामध्ये एक किलो खातात सर्व.
बापरे.
लय खाना हा खातात ते.
हम्म
ते पन्नास किलोची कोणी दोन हजार रुपये. हा लांबडा आहे ना, लांबडा दिसतो तो.
हा मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण काजू पाहू शकता, मजबूत त्याला मोहर आलाय. हे बघा, पूर्ण काजू मोहरने भरलेलं आहे. आता ह्या एखाद्या महिन्यात आहे ना, ह्याला काजू मस्त फुलतील बघा. काजूच्या बिया सगळ्या येतील याला. ह्या साईडून सुद्धा पाहू शकता पुरा काजू. इथे काही बिया आल्या ते बघा, इथे काही ठिकाणी बिया पण आलेल्या आहेत. हे बघा, पुरा काजू भरलेला आहे. पंधरा दिवसात त्याला चांगल्या बिया येतील. हे बघा, पुरं बघू शकता इथे आमच्या नदीच्या बाजूला भारी आहेत, वरती पिकलेली पण आहेत. बोत्रे काढ रे वरची जरा. थांबा, हे तुम्हाला कॅमेरा दाखव इकडे. माझा कॅमेरा दाखव इकडे. हे बघा, पिकलेली बोर आहे, भारी आहे मस्त. चला एक खाऊन बघूया आपण, भारी. मित्रांनो, आता मी पोल्ट्रीच्या थोडा पुढे आलोय, सायकल घेऊन आलोय. इथे पाहू शकता सायकल. आणि इथे मी फुल बघितलं, आता तुम्हाला फुल दाखवतो. हे बघा, भारी फुल आहे. हे बघा, हे सगळे रानातली फुलं मस्त. हे बघा, आंबोली इथून एक किलोमीटर आहे, खारी दोन प पॉईंट सहा किलोमीटर आणि साखरी चार पॉईंट सहा किलोमीटर. तर आंबोलीला आपला s for satish आणि kokanchi anjali ह्या आंबोलीच्या गाव हे आंबोलीच्या गावात राहतात. तर इथून एक किलोमीटरवर त्यांचं गाव आहे आणि आमचं गाव इथूनच जवळच आहे, अर्धा किलोमीटर जावळे गाव आहे. तिथे आपण खाली पाहू शकता खाडी आहे. हे पाहू शकता आंबोली आणि जावळच्या मधली ही खाडी पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. इथे आमच्या गावातली लोकं पण सुद्धा फिशिंगसाठी येतात या ठिकाणी. भरतीचं पाणी आलं ना की येतात इथे. समोरून गाडी येते. इथून आपण वेसवीला सुद्धा जाऊ शकतो साक्रीवरून. हा रोड पूर्ण तिकडे गे-, वेस वे वेसवीपर्यंत गेलेला आहे. चला आता आपण पोल्ट्री आहे तिथे जाऊया. हे बघा, हा इथं माडासाठी खड्डा करते कमलाकर.
म्हणजे मेलेलं माड हा बघ. ए तेव्हा आणलं तेव्हा कसं माड होतं, असं माड होतं ना.
आणि इथे पाहू शकता एवढे सगळे माड लावलेले आहेत इथे.
ऐ, ए बा, असं हे हाणू मेलं नको दाखवू, असं माड होतं ना तेव्हा.
हा मेलेले कुठे ते पाणी टाकलं जगतील ते.
मग
ॲक्च्युली हे आणून ठेवलेले त्याच्यामुळे थोडं सुकलेत, पण ते पाणी लागल्यानंतर जगतील ते.
मेलेलं नव्हतं, असं होतं ना. मग
आज आजच लावलेले ते.
ऊन कसला आहे
हे तर खत बी टाकलं का रे, लेंड्या टाकल्या आहेत बघा. माडासाठी बकरीच्या लेंड्या टाकलेल्या आहेत.
हा नाही म्हटलं, एवढा दोन टिरप कसं हे केलं संपवलं.